अखिल भारतीय पद्मशाली संघमच्या युवाजन विभागाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सोलापूरचे भाजपाचे युवा नेते तसेच पद्मशाली समाजातील युवकांचे हृदय सम्राट श्रीनिवास संगा यांची निवड करण्यात आली आहे ही निवड हैदराबाद येथील पद्मशाली भवन येथे अखिल भारतीय पद्मशाली महासभेत करण्यात आली या प्रसंगी अखिल भारतीय पद्मशाली संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री कंदागटला स्वामी जनरल सेक्रेटरी जगन्नाथ गड्डम वनम विश्वनाथ जॉईंट सेक्रेटरी सौ दुष्यंतला वनम यांनी संगा यांना नियुक्तीचे पत्र दिले यावेळी खजिनदार कोकुला देवेंद्र पद्मशाली महिला पदाधिकारी व विविध राज्यातील अध्यक्ष तसेच पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड करण्यात आली श्रीनिवास संघा यांनी आजवर केलेले युवकांचे संघटन समाजात विखुरलेल्या युवकांना एकत्रित करत आर्थिक उन्नतीसाठी त्यांनी केलेले प्रयत्न धर्म जागरण पद्मशाली समाजाविषयी असलेली आस्था आदींचा विचार करून त्यांचीही निवड करण्यात आली आहे त्यांच्या या निवडीमुळे सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे या निवडीबद्दल यांनी सर्वांचे आभार मानले तसेच त्यांना दिलेली जबाबदारी सार्थपणे पेलत पद्मशाली समाजातील युवकांना आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न करू समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची उभारणी व्हावी यासाठी शासन दरबारी प्रयत्न करू सोलापुरात पद्मशाली भवनची निर्मिती करण्यासाठी विशेष भर देणार राज्यासह संपूर्ण देशामध्ये असलेल्या पद्मशाली समाजाची एकत्र बांधणी करून त्याचा उपयोग समाजहितासाठी करण्याचा मानस श्रीनिवास संगा यांनी यावेळी व्यक्त केला क्योंकि आप कौन भी पोस्ट पे जाओ या कौन सा ही बिजनेस करो उस बिजनेस में उस मुकाम पे पहुंचने के बाद आपको सबसे पहले पूछा जाता है आपका पास्ट कौन सा है मैं गर्व से कहता हूँ मैं घर पर शादी हूँ इसके लिए आपके जीवन में सबसे कोई अहम जिम्मेदारी अगर कौन सा होगा अपने आने वाले पीढ़ी और अपने रिश्तेदार और अपने भाई बहनों को सबको तो अपने बदमाशाली समाज का महत्व क्या है ये समझाना हम सब लोगों का जिम्मेदारी है और एक काम के लिए समाज के अध्यक्ष कर स्वामी जी सर इन सबको मैं मेरे दिल से धन्यवाद देता हूँ और सबका प्यार से पद्मशा समाज का वो तौर ऐसी अच्छे तौर से काम करूंगा और आप सब लोग इन छोटे भाई को मार्गदर्शन भी कदम चाहिए यही आप सबसे दुआ करता हूँ जय मांगे जय पद्मशी